भावानं ओळखलं का नाही? तेच मागास ना
गर्दी चेक करा, गर्दी बघितली तर फुल गर्दी, फुल. जय श्रीराम, जय शिवराय, राधे राधे. तर मॉर्निंगच्या 8:35 होत आहेत आणि मस्तपैकी कपडे बिपडे घातलेत कडकमध्ये आणि निघालो आहे कॉलेजला. तर विषय कसा आहे, आज आपल्या इकडची जतची yatra आहे, यल्लमा yatra आहे. तर यात्रेचे किती 1-2 दिवस राहिले शेवटचे, तर जाऊन जावं म्हणतोय. तर तुम्हाला पण काय काय लांबचे असतील त्यांनी बघितले नसेल यल्लमा yatra इथली जतची खूप मोठी असते, तर तिकडे जायचं म्हणतोय. खूप जण विचारत होते लय दिवस झालं ब्लॉग केला ना, लय दिवस झालं ब्लॉग केला. मित्रच पहिले कॉलेजचे. विषय कसं आहे, <clears throat> अजून पण आजार आहे, आवाज अजून बसला आहे, आठवडा दीड आठवडा झाला आजार आहे, त्यामुळं ब्लॉग करायचं झालं नाही. त्याला म्हणजे तसं फील आलं नाही करावं म्हणून, पण आज करतोय. कारण हे मुवमेंट भारी असतात एकदम, म्हणजे ते ध्यानात राहण्यासारखे. थोडं गरम पाणी आणि आपला खुराक. तर चड्डी फ्रेंडच्या गाडीवर जाणार आपण, आपली गाडी काय घेत नाही. तिकडं यात्रेला जायचं म्हणलं तिथं गाडी कुठं ठेवायची आता. चलो. तर वातावरण ऊन नाहीच म्हणा, ऊन काहीच नाही, वातावरण पूर्ण ढगाळ आहे आणि मस्तपैकी थंड आहे म्हणून हे उडी बिडी रोज उडी घालत जाते रोज. तो पण आजारी होता त्यामुळं. जिंदगी एक सफर है सुहाना, जहाँ कल क्या हो किसने जाना, त्यासाठी मजा करत जगा असं मी सांगतोय. लय बी मजा करू नका, नाही तुमची मजा होत बसेल. बाय, भेटू आता. मी yatra करून आलो, फोन करतो तुला कधी येतोय. मित्र गेला आहे त्याच्या कॉलेजला, आमचं कॉलेज डिफरंट आहे. बाय, थार कितीला दिली गाडी? 700. त्यात काय बसून जायला येते काय? हा, त्यात बसून जायला येते 700 रुपये म्हणा आलाय. आप कितने में दोगे मुझे? चल.
150 रुपया देगा.
आपण बी एक खरेदी करूया असली गाडी. न्यू वन ॲड म्हणून टाकू, YouTubeला व्हिडिओ टाकू, नवीन खरेदी म्हणून. कराय काय करू एक दिवशी. तर काकाने मदत केली आपली कॉलेज पण जाऊ पण
<laughs>
कारमध्ये मस्तपैकी. कोण थांबवत ना तसं कार म्हणल्यावर म्हणजे कसं प्रायव्हेट होते ना, बाईक पण थांबवत नाही, कार जरा थांबवत.
बघ आता आणायची चाललंय म्हटल्यावर विचारायचं बी काम विचार ते बी तुम्ही.
हात केला.
आपण माणसाने विचार एवढं करायला पाहिजे ना, माणसं विचारच करत नाही तेवढं. असं काय काय असं ना, धन्यवाद.
काय?
सीखो इनसे कुछ.
कॉलेजला आले ना, असले मित्र भेटले ना, मूडच जातोय. पैसे देऊन ते फोन गेला. इथं मी पास घेऊन फिरतोय.
मोबाईल खराब झाला रे, दी पैसे तर.
तुम्हाला दिला पाहिजे इम्प्रूव्ह कर म्हणून, आयफोन बिफोन घेऊ म्हणून.
आयला
तुम्ही सगळ्यांनी द्यायला पाहिजे घेऊन असं.
तू घेशील, मला दे मला.
मी कुठनं घेऊ?
माझ्याकडे नाही तर पैसे, मोबाईल घे.
होय बो, जरा स्टडीकडे लक्ष दिलं तर युनिव्हर्सिटी टॉपर मार्क चला. हा ब्लॉग बनवायला चालू केलं, व्हिडिओ बनवायला चालू केलं. नाही नाही नाही, ब्लॉग बनवायला चालू केलंय. काय करायला बघा. तर आहे 11वी 12वीतला मित्र, एकाच कॉलेजवर आहे, पण डिग्री वेगळी आहे आमच्या दोघांची. जुने मित्र आहे आम्ही, इकडे विद्यामंदिरला होतो दोघं एकत्र. आणि काय चालू आहे? हिरो आणि एंट्री मारता येईल. इथं माणसं थांबली चहा प्यायला आणि तुम्ही कुठे फिरायला? तर अजून दोन मित्र गाठ पडले कॉलेजचे. दादा नमस्कार.
युवाने उतरतो भैयाराज शेगावकर.
<laughs>
काय vlog बनवायला
मग मग येडे चाय करणार मित्र कडक मध्ये एकदम. का रे, बड्डे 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 आहे, बड्डे आहे. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
बैगन.
बावा लय दिसत दिसला.
बंद कर की.
जय तू शिवी देत जाणू रे, शिवी देत जाणू रे, व्हिडिओ मध्ये शिवी देत जाणू. जय श्रीराम. कुठे होता 2 आठवडे, कुठे गेलता तेवढं सांग. जय श्रीराम.
जय श्रीराम.
काय म्हणताय कॉलेजची हलावा?
बेकार चालू आहे सगळं बेकार.
माझ्या असाइनमेंट तेवढं द्या की.
माझीच की नाही राव, तुझी कुठली घेऊ?
लिहून द्या. कशाची वय? कसली वय? मीच वय आणलं एक आज. अरे ए होय लागा, द्या लागा तेवढा असाइनमेंट. दिली अशी? भावानं खुश खबर, असाइनमेंट फायनली गावली भावाच्या ह्याच्या इंस्टाची पावर. धन्यवाद भावा. सकाळी कुठे दिसला नाही? जय श्रीराम.
भाव दिसलो होतोय जरा, तुझं लक्ष नव्हतं रे घरी बघत.
माझं लक्ष असते रे. चला लेक्चर कंप्लीट करून निघालो आता बस स्टँडकडे, जतला जायला. अक्षय जाऊ का?
सारंगी.
बघा मित्र असा उतरा असा मस्तपैकी उसाचा रस सांगितला, उसाचा रस पिऊ मस्तपैकी.
काय नाही, असा मित्र नाही. आता पैसे मागे, आता पैसे तो देतोय, <clears throat> उद्या परत मला सांगायला होते. असा नाही, सो उद्धार मित्र नाही, माघारी घेणारा मित्र आहे, माघारी घेणारा असतो. धुमफोरचा हिरो बघू शकताय तुम्ही. भावा लय भारी धुमफोर, मी तुलाच घ्यायला लावणार मी. जा जा निघ. तर 3:25ला जतला जायला बस लागल्या, तरी बऱ्या गर्दी नाही, बस सारख्या चालत, त्यामुळे गर्दी नाहीच म्हणत असे. तर आता बसमध्ये बसूया आणि जतला निघूया. सेठ माणसं काय म्हणताय, आमचे जुने रूममेट. रूम तर पास असताना पण तिकीट काढावं लागलं, 70 रुपये गेलं आणि परत 70 रुपये जातात अजून जाताना येताना माघारी. तर हा पण निघाला आहे यात्रेला. आहे बाय. कुठलं काय पुन्हा कुठं राहणार आहे?
मावशीकडे.
त्याची मावशी, माझी काकू. मग रात्री येणार आहे yatra? मी येणार आहे.
हो, काय म्हणतो भेटू.
खरं करून म्हणतो मी येणार आहे, फोन कर मला.
खरं खरं तर फोन करतो.
तर फायनली 4:45 वाजता जतमध्ये पोचलोय. मला वाटलेलं एक युट्यूबर जतमध्ये आलोय, जत तालुक्यात आलोय, फुलं बिलं घेऊन कोण उभारला असेल.
भाईजान कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब।
आता घरी काकूच्या. तर फोन केलाय भावाला, तर भाऊ येईल न्यायला. तर आणि परत रात्री यात्रेला गुच्ची बिच्ची घेऊन या बाहेर. ब्लॉगर आले, युट्यूबर आले दारात, जाऊ जत करा ना गुच्छ फुलाचा काय तर स्वागत करायला.
काय आणायचं? थांब देतो तुला फुलाचं.
वा, असू दे, आम्हाला तेवढं पण भरपूर झालं. धन्यवाद.
चला चला या.
काढा गाडी काढा. 8 वाजायला आलेत सध्याला. आता आम्ही निघाली, एक ट्रिप करून माघारी येणार, परत दुसऱ्यांदा नेला. बसा
मुख्य कोण आहे ना तुमच्या?
बसा, कसं बसायचं आहे?
उतर तुला नेल्यानंतर उतर. आम्ही चल रे बस.
निघ जाऊन दे. सिरियसली झिरमाट यायला आली, झिरमाट दिसत नाही अंधारात, पण झिरमाट यायला आले. अवघड आहे, करायचं कसं? वरा वरा आमचा ग्रुप फुल एन्जॉय, आता फुल एन्जॉय. त्या टायमाला मजा पार्किंगवाल्या जास्त पैसा एवढा भेटतोय पार्किंगवाल्यांना, अनलिमिटेड पैसा, अनलिमिटेड पैसा, मोजायला टाइम नाही एवढा पैसा पार्किंगवाल्याला.
धडकी रे कुठं तर.
फोन पिन घेऊन जाईल कोण तर. चला.
ही महत्वाचं आहे.
हा
फोन आपलं ब्लॉगिंग फोन लय महागात पडायचं.
मग काय लय महागात पडेल, लयच म्हणजे लय प्रमाणाच्या बाहेर. कसलं दिसायला क्वालिटी, चमकागलं की जत रे,
ए लय शहर
लय चमकागले.
हाडाय नुसतं इतके.
मोड आय. गाड्या कशा गाठल्या बघा, कुठं कशा गाड्या लावा काय माणसांना कळत नाही. एवढ्या गर्दीत गाडी लावती ती, अवघड आहे. नाही येऊ द्या, येऊ द्या.
हो, मी तर काय येत नाही, मला चक्कर येत्या. नवीन ब्लॉगर जरा.
चला ते आमच्याकडे. आज नवीन ब्लॉगर तुमचा श्रीयश ढोले, ऋतुराज ढोलेचा भाऊ ब्लॉगिंग करतोय. ते काय आलं नाही, बेतय लांब लय जाम ती. काय मग लय बेतय राम, लय बेत राही ती.
बेतरा बेतरा.
अरे तुम्ही कशाला बघताय ब्लॉग तिची? हे बघा बघा, आपला भाऊ आहे तो. चला आपण वर भेटू वर. जत yatra बोलते पब्लिक. बघा वर गेलो, रेकॉर्डिंग तर काय झालं नाही लय विचार. आता तुमच्या मालकाकडे देतो ब्लॉग, तुम्हीच घ्या आता. बाय.
का कसं वाटलं वर?
अरे लय जाम आड झाला.
मजा आली. हा?
तो पोटात वर सगळ्यात टॉपला जायचं स्पीड
मला यायला काय नाही रे, मला चक्कर येत्या. मला बेत नाही, मी काय बेत
नाही, अरे असते समध्यांना आपलं.
चला फिरूया.
नवीन काय तर भेटू.
चला. आल्यासारखं यात्रेत पेट पूजा पण करूया. कोणाला काय घ्यायचं काय घ्यायचं.
चार भेळ.
हा, मस्तपैकी नूडल्स बिडल्स आलेत. लाजून खाता कोण बघत नाही व्हिडिओ खातो. मस्त भेळ आली आपली, आपण भेळ मागवलेली, मस्त भेळ खाऊया. काय म्हणलं, मोय मोयची एक रील करूया, लय भारी होईल रील. श्रेया श्रेया एक करूया गेला मोय मोय रील.
कशासाठी पण?
अरे viral होऊ दे इंस्टाला. अरे काय थोडं तर करायचं आहे. स्क्रिप्ट बिन तयार आहे नुसतं त्याच्यावर.
अजून फिक्स नाही, बघून सांगतो. बघून सांगू नको, खाऊ परत विचार करतो. दोन बंद झाले. 50 रुपये वसूल.
आता आली बा दाबेली खायला. भेळ झाली, नूडल्स झालं आणि डोसा झाला, आता दाबेली.
ऋतुराज ब्लॉगरची आज रियालिटी बघा जरा. आता एक रील पाठवतो बघा तुम्ही, रील करणार आहे. ऋतुराज काय करायला रे? त्यासाठी गर्लफ्रेंड पाहिजे रे.
रील डन झाल्या. इंस्टाला जाऊन बघा ऋतुराज ढोलेला, लय मस्त असणार रील, जाऊन बघा. आता सगळं खाऊन पिऊन झाले मस्तपैकी. स्वीट
आता काय
इतली बितली खायला.
ओळखलं का नाही? तेच मागायचं त्याच्या ना.
आपल्या दोघा जुना युट्यूबर, आपण नवीन वाला आहे आता. आमची ब्लॉग बघा सगळेजण.
चला चला, ओके, सगळे डन आहे. yatra बित्रा फिरून, खाऊन पिऊन मस्तपैकी काय विकत घेतलं, काय खरेदी बिरेदी काय केलं ना, काय खरेदी करण्यासारखं नव्हतं. खाऊन पिऊन मस्त झाले, सगळे जाऊयात घरी. तर आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you, bye.
हा, मी आहे अजून ब्लॉगमध्ये. अरे, आपण चाललोय आता घरी. आता घरी झाले, लय लय रोडमध्ये आता काय म्हणावं तसं झाले, समजा सांगतो. बरं चला, ब्लॉग एंडच करू, कटाळा आलाय लय. बाय.